हो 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 आहा आहा
क्या बात है.
क्या बात है.
हा हा.
त्रिगुण निशान भजन हे हे भजन मध्ये तीन गुण आहेत म्हणते. आणि भजन कोणते? हा, भजनाचे अक्षर तीन. भजन भजन याचे अक्षर तीन अक्षर आहेत म्हणते. आणि गोंधळ काय? गोंधळ तीन, कव्वाली तीन अक्षर आहेत. मग कव्वालीचे तीन अक्षर आहेत का सांग बरं?
साडेतीन आहे.
कव्वाली डबल वाय डबल व.
साडेतीन.
आ गोंधळ, गोंधळाले टिंब आलेला आहे वरती.
तोही साडेतीन.
हा मग तर मग हा कसा म्हणते तीन तीन आहे म्हणून? याला समजते का मराठी भाषा? अय, तुझ्या म्हणजे भजनाचा कोणता गुन्हा दाखव बरं. हा, भ म्हणजे काय, ज म्हणजे काय आणि न म्हणजे काय? अय त्रिगुण मारबत, भ म्हणजे काय, ज म्हणजे काय, न म्हणजे काय सांगशील बरं? एक तरी गुन्हा का तेव्हा भजनाचे? हा आहे का? याला म्हणतात त्रिगुण, याला म्हणतात त्रिगुण का? आणि हे जर असेल ना तीन गुण तर तू पुरा फेल आहेस, तू पुरा फेल सर आहेस. काही तेवढे काय एक बुरका नाही समजा या माडीचा, एकही नाही. म्हणते मुझे तू सुवर दिखते म्हणते. थुतूर पाय आपला आईन्यामध्ये पहिलं कसं आहेस तर तू बंदरापेक्षा बत्ता दिसत, बंदरापेक्षाही. हा, तुला शायराची परिभाषा येते का? तुला शायरी समजते का? आणि तुला जर शायरी सम तुला जर शायरी समजली असती तर म्हणलं असतास का सुरमिला सुरमिला ओ मेरी सुरमिला म्हणलं असतास का?
नाही.
हा, आणि हे शायरीचं गाणं आहे का?
नाही.
बरं, सुरमिला कोणता आहे? इकडे तू इकडे ये. सुरमिला कोणतं गाणं का? सुरमिला सुरमिला ओ मेरी सुरमिला, कुठे तुला ऐकलीस का बाई गाणं?
मी अजून नाही ऐकली बाई, लहानाची मोठी झाली तरी.
तू म्हणलास कोणाला? गाणं कोणा जाऊ बरं?
दाखव कोणतं हो लिहून दिला तुला गाणं कोणतं येते आहे? महबूबा महबूबा ओ मेरी महबूबा, महबूबा महबूबा ओ मेरी महबूबा, हे आहे तर त्याच्यात तू सुरमिला सुरमिला केलास.
हा.
बरं तू म्हणलास कोणाला?
कोणाला म्हणला?
कोणाला मला डायरेक्ट मला म्हणलास ना?
हा.
हा? माझं नाव सुरमिला आहे का?
नाही.
काय आहे?
सुरमा.
मग याचे कानाचे पडदे बुजले आहेत का?
पागल आहे का बाई?
तर याला माझ्या नव्यानं नाव ठेवून सुरमिला.
हम्म.
तर तू माझ्या कुंडली पाहिल्या आहेस माझ्या घरी. हा, माझं नाव नसेल त्याच्या बहिणीचं नाव असेल सुरमिला.
असं होय.
हा, म्हणून तो सुरमिला सुरमिला करत होता.
हा.
हा, मुझे तो सुअर दिखती है म्हणते. ए मच्छर छाप अगरबत्ती. हा, धक्का मुक्की करने से कभी वार नहीं होता.
नहीं होता.
धक्का मुक्की करने से कभी वार नहीं होता.
नहीं.
और हाथों में लेके डंडा कभी
सवार नहीं होता.
शायरी करना हिजड़े छक्कों का काम नहीं होता.
नहीं नहीं.
शायरी करना हिजड़े छक्कों का काम नहीं होता. और जो पाखंड से लफ्ज बोले उसका दुनिया में नाम नहीं होता, उसका दुनिया में नाम नहीं होता. म्हणते काय, माझ्या अं, माझा तू सूर धर म्हणते. याचा कायचा सूर धरू मी?
हो ना.
तुझा कायचा सूर धरू मी? तुला शायरी करता येते काय? ए चिल्लर चोल्लर चोल्लर छाप अगरबत्ती आहेस पुरा तू. आणि खरंच तू पुरी मारबत आहेस. पोळ्याची मारबत ते कशी हकलते तशी तू मारबत आहेस.
अरे अरे.
हा? एक प्रश्न विचारला तुला हनुमंताचा की असं एक गाव आहे, त्या गावामध्ये बजरंगबलीची पूजा होत नाही आणि न होण्यामागचं कारण काय?
काय आहे?
पूजा न होण्यामागचं कारण काय? का सांगितलास? का सांगा सांगा माझे मायबाप हो, या शायराला प्रश्नाचे उत्तर देणं जमत नाही.
नाही.
आणि टिरटीर टिरटीर करू जमते. हा, ऐऱ्या गैऱ्या नको समजू, फोकणार कधी मारत नाही. तू सुवर दिखती है, गोंधळ करते का? तुम्ही गोंधळ करून राहिली? ए मी गोंधळ राजा निघून चालला आहे, गोंधळ होय माझा.
कोठी राजा
पागल्या, मग एवढी चांगली शायरी केलास. मी जेव्हा कार्यक्रम करत होतो माझी प्लॅटून सुरू होती तर पुरं पेंडाल भरला होता इथून. आणि तुझ्या ग- कार्यक्रमाच्या काऊन पुरा असा पतला झाला तर?
भरला होता. हो ना.
काऊन माशा उडला पुरेच्या पुऱ्या? तुला काय शायरी करता येते ना? तुला काय प्लॅटिंग काढता येते ना? काऊन नाही काढलास मग? काऊन नाही काढलास? वा रे वा, तुला जेव्हा त्या प्रश्नाचं उत्तरच नाही आलं तेव्हा समज तुझी लायकी किती आहे म्हणून. वा, म्हणून म्हणायचं आहे, अरे नाव तूफान में चलाना कोई मजाक का खेल नहीं.
खेल नहीं.
नाव तूफान में चलाना कोई मजाक का खेल नहीं.
नहीं.
और दिया आंधी में जलाना कोई मजाक का
खेल नहीं.
एक तरफ तू है मारबत और एक तरफ है सुरमा.
अरे वाह.
एक तरफ तू है मारुति मारबत है और एक तरफ है सुरमा. और हमारे नीले निशान के शायर को हिलाना कोई मजाक का खेल नहीं. हमारे नीले निशान के शायर को हिलाना कोई मजाक का खेल नहीं. बाई म्हणते.
येऊन जाऊन तेच काम. ते रोजचे कार्यक्रम सुरू आहेत ना आमचे नाही तर तुम्ही काढलो का आयुष्यात? माझे मायबाप तुमच्या चरणा मा डोका याचा पहिला राऊंड होता.
नहीं.
मी काढलो का मारबत आहे काढलो का विषय हा मी का माझे कार्यक्रम सुरू आहे का तुझे नाही सुरू काढलो का? तूनच काढलास पहिला सुजुकी, अ सुजुकी मारुती पहिला तूनच काढलाच विषय का? माझे कार्यक्रम सुरू आहेत, तुम्ही तुमचे सुरू आहेत, आमचे सुरू नाही. तर मला का तू झोपलास का उठलास म्हणून मला काय माहित.
हो ना.
आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे लाख कर चतुराई मगर समुंदर कभी सूख नहीं सकता.
नहीं सकता.
लाख कर चतुराई मगर समुंदर कभी सूख नहीं सकता.
नहीं.
और इस शेरनी के आगे कुत्ता कभी
भौंक नहीं सकता.
हद में रहा तो तुझे सलाम कर देंगे, हद में रहा तो तुझे सलाम कर देंगे, नहीं तो इस भरी महफिल में, नहीं तो इस भरी महफिल में तेरे सर के बाल नीलाम कर देंगे, तेरे सर के बाल नीलाम कर देंगे.
दिलाओ दिलाओ.
ऐऱ्या गैऱ्या नत्तू खैरा साहेब, तू का मला चवनी छाप समजून राहिला सरकारनी छाप?
बाप.
हा, तुझ्या हरकत कशी ठोकरी न होतो, ठोकरी न बिलकुल समजलं का? म्हणून म्हणायचं आहे, अरे ऐसे आया कितने और ऐसा गया कितने, ए मारुति, ऐसे आया कितने और ऐसे गया कितने, ऐसे आंधी तूफान को है रोका, ऐसे आया कितने और ऐसे गया कितने, ऐसे आंधी तूफान को है रोका.
कितने? हाँ. रोका.
और तू क्या चीज है मारुति, तू क्या चीज है मारुति?
हम्म.
अरे तेरे जैसे कितने को मैंने उखाड़ के है फेंका, तेरे जैसे कितने को मैंने उखाड़ के फेंका. आज शाहीरच्या हक्काचा एकतर शेर आहे तुझ्याकडं, ए फोकणाऱ्या बातम्या, तुझ्याकडे एक गाणं तरी आहे, हा तुझ्याकडे प्लॅटिंग काढणारे माणसं तरी आहे काय तुझ्याकडे ढगाचं रंगाचं काय आहे तरी मला ज्ञान एक धन भाराबर चिंध्या वार वा गोंधळापेक्षा बत्तर कार्यक्रम करून राहिलास तू, गोंधळापेक्षा बत्तर कार्यक्रम.
नाही. नाही.
आराम एक गाणं म्हणत आहे कार्यक्रम नाही होत. प्लॅटिंग केलं ढगाची रंगाची, एक ना धन भारावर चिंध्या.
हा.
आणि आमची प्लॅटिंग सुरू होती, लोक बंद केला पुन्हा चालू करायला लागलं, त्यानंतर प्लॅटिंग समजलं का?
असं होय.
आणि तू करतेस ते प्लॅटिंग गोंधळिया, गोंधळापेक्षा बत्तर आहेस तू, दंडासारखा दंडारीपेक्षा गेला बिकला आहेस.
दंडारी तरी लोक राहते.
हा लढणार तर लोक चांगले राहतात, पण याच्या का पाणी एकेरीचं ढगाचे रंगाचे.
हा. अरे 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 अरे.
आणि म्हणून मला स्वतःला थोडा सांगितलं, बाई म्हणते माझ्याकडे माणसंच नाही तर मी काय करू म्हणतो. काय भाडीने पार्टी चालत असणार, काय भाडीने पार्टी चालत असतं?
हो ना, बंद कर.
पैसा कमासाठी म्हणजे लोकांकडे पैसा घेणं म्हणजे येणं का फक्त फुकटाला पैसा आहे का?
हम्म. असं.
चिचोरे म्हणून राहिलास तू, हा ना? पैसा घेतेस तसा काम द्यायचं आहे, फुकटाच्या गोळ्या नाही देत तरी गाणे म्हणणार चाला तुरुंग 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 तुरुंग.
हो ना. अरे हा.
पैशाचा प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, फ्लॅटिंग काढायचं आहे, नेट लावायचा थोडासा नेट लाग्या कोटचा.
हो ना.
या विचारावरती दिगांबरची लांजेवर मुक्काम अंबाझरी यांच्याकडून शंभर रुपये सकल पाट्यावर आहे.
मस्त एक अनुभवाचं गाणं सादर करणे आहे. हो, मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, और साई तेरे नाम के दीवाने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए. हेलो हेलो, हो मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए, साई तेरे नाम के दीवाने हो गए. अरे ये क्या संदेश देगा दुनिया को, इसे तो अकल कौड़ी भर की नहीं.
नहीं नहीं.
अरे ये क्या संदेश देगा दुनिया को, इसे तो अकल कौड़ी भर की नहीं.
नहीं.
और झूठ मूठ के बनता पुजारी, पुजारी तू जिगर का नहीं.
नहीं.
और आस लेके जाता दर पे, नियत तेरी दर की नहीं.
नहीं.
आस लेके जाता दर पे, नियत तेरी दर की नहीं. और समझते हैं समझने वाले की मारुति शाहिर किस कदर का नहीं. आणि म्हणून म्हणायचं आहे, माझं गाणं लक्ष दे का हो. तू किती धुरंधर आहेस का नाही आणि किती तोफखाना आहेस, तुझी शायरी पाहतो आज मी तुले, तुझी शायरी पाहतो. एक एक माझा प्रश्न लिहून ठेव आणि एकेका प्रश्नाच्या अगल्या रावमध्ये उत्तर दिलीस का नाही तर तू आहेस मग मी तुला दाखवतो बाराचा भाव कसा राहते तर मग समजलं का? मग दाखवतो तुला मजा कसा राहते तर दा- किती च- म्हणजे गोंधळ करते का तू वैऱ्या गैऱ्या असतो ना, तू खैऱ्या असतो नाही, तू दाखवीन मजा तर मी नावाची सुरमा नाही. आणि तुझ्यामध्ये कोणत्या त्रिगुण आहेत तर मग तेही पाहतो मग पाय लिहून ठेव. हो, बहिऱ्याला ऐकू आंधळ्याला दिसते.
अरे देवा देवा देवा.
अ याला म्हणतात शायरीचा पाया.
हा.
बहिऱ्याला ऐकू आंधळ्याला दिसते आणि नसूनिया नाक नकटी मूकळा मांगते, नसूनिया नाक नकटी मूकळा मांगते.
बहिऱ्याला ऐकू आंधळ्याला दिसते, बहिऱ्याला ऐकू आंधळ्याला दिसते, नसुनिया नाक नकटी मुकडा मागते, नसुनिया नाक नकटी मुकडा मागते. बहिऱ्याला ऐकू आंधळ्याला दिसते तो दोन्ही डोळ्यांनी भोकणा होता, त्या भोकण्याला दिसत होतं आणि त्या दोन्ही कानांना बहिरा होता तर त्याला ऐकू येत होता आणि त्या नकटीला नाकच नव्हता, नकटीला नाक नव्हता तरी त्या नकटीन त्या नकट्या नाकामध्ये मुकळा घातला तर शाहीर मारुती मारलं त्याची.
दिसते. अगं बाई ग. अरे देवा देवा देवा. माय नकटीला नाकच नाही. नाही. अरे बापा.
ते नकटी कोणती, तो मुकडा कोणता, तो बहिरा कोणता आणि तो आंधळा कोणता.
कोणती? कोणता? कोणता?
हे हे त्रिगुण निशाणवाले मारुती. हा बुद्धम शरणम गच्छामी आहे का म्हणते तीन वेळा साधू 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 तीन वेळा हो तर तीन वेळा आहेत तर म्हणून ते तुझ्या निशाणा का त्रिगुणीचा? हा ए तुला त्या निशाणाच्या पाया ना माहीत, तुला निशाणाच्या निशाणाची अर्थ ना माहीत त्रिगुणीच्या निशाणाचा. कायला घेतलास त्रिगुणी निशाण, कायला घेतलास? हा वारला त्रिगुणीनं शरीर तयार झालं म्हणजे कोणता तुला फुकण्या सांगा, कोणत्या फुकण्या तुम्ही सांगा त्रिगुणीनं शरीर तयार झालं म्हणून. आणि मला म्हणते हे शरीर पंचतत्वाने निर्माण झालेलं आहे, शरीर पंचतत्वाने निर्माण झालेलं आहे. म्हणून शाहीर साहेब मला म्हणते तुझं निळ निशाण कोणतं म्हणजे सांग म्हणते, तुझं निळ निशाण कोणतं आहे?
हा.
तर म्हणते तुझी म्हणते तू सांगशील म्हणते आकाश म्हणून म्हणते. अ शाहीर मी आकाश सांगायला मूर्ख आहे का?
नाही.
मूर्ख आहे का? तुझी पैदास निळ्याची सोय ना, कारण मानवाचा शुक्राणूच हा निळा आहे, मानवाचा शुक्राणू निळा आहे, निर्बिंदू निळा आहे आणि त्या शुक्राणू पासून सगळ्यांची पैदाइश आहे, त्या शुक्राणूपासून सगळ्यांची पैदाइश आहे.
हो ना. निळा आहे.
आणि तो निळा म्हणजे शुक्राणू आणि त्या सगळ्याची पैदाइश म्हणजे हा निळा, त्या सगळ्याची पैदाइश म्हणजे निळा.
शाहीर साहेब, मी आकाश सांगू पागल होतो तुझ्यासारखी? मी पागल आहो का? आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे ज्ञानाची करेन मी शायरी पोखराला झोडत नाही.
नाही नाही नाही
ज्ञानाची करेन मी शायरी पोखराला झोडत नाही.
नाही
शांतीनं बोलते ही सुरमा पुढे कधी सोडत नाही.
सोडत नाही.
आणि तू करतो शायरी, तू करतो शायरी, तर सुरमा काही कंचा खेळत नाही.
हा क्या बात.
मी कंचा खेळायला का इथं?
नाही.
हा, आहे सांगतो तुला अजून समोर. हो हो तार नाही चोन क्याले वाजला कसा, क्लाट म्हणे सारे गम पद निसा. हो तार नाही चोन क्याले वाजला कसा, क्लाट म्हणे सारे गम पद निसा. हो तार नाही चोन क्याले तो वाजला कसा, क्लाट म्हणे सारे गमा पदन निसा. तार नाही चोन केले वाजला कसा, लाट म्हणे सारे गमा पदानिसा.
कसा कसा
शाहीर मारुती मारवते आपल्याकडे तुंतून असते चोनका ज्याला आपण म्हणतो, त्या चोनक्याला तार नव्हता तरी तो चोनका तुंतून आवाज काढत होता.
हो ना. अगं बाई
क्लाट जी तुमच्याकडे क्लाट आहे ती क्लाट घरी होती तरी स्टेजवर सारे गम पदनिसाचा स्वर काढत होती.
बापरे.
स्टेजवर सारे गम पदनिसाचा स्वर काढत होती. ती क्लाट कोणती होती? ते क्लाट कोणती होती? हो पाय नाही ढोलक्याले लुडा दिहीच दे, पाय नाही ढोलक्याले लुडा दिहीच दे. आणि त्या ढोलक्याले हातही नव्हते ना पायही नव्हते.
माय बिना हातापायाचा ढोल घ्या मी अजून
हो, त्या ढोलक्याले हातही नव्हते ना पायही नव्हते, तरी तो ढोलक्या सनसन ढोलकी वाजवू टनाटन बिना हाता पायाच्या ढोलक्या.
नाही. अगं बाई बिना हाता
तर ते ढोलक्या कोणता आणि ते ढोलकी कोणती?
बापरे चल. कोणती कोण सांगा?
कोण सांगाल?
मारुती मार्ग ते सांग
हा सांगाल सांगाल सांगाल. पाहून त्या मारुती मारुतीची किती अवकात आहेत.
असा.
हा, आणि त्याची शाहीरचं पाणी किती आहे तेही पाहतो. मग आगे आगे म्हणजे समोर समोर आहात तुम्ही, पाहिजे तुमची बहादुरगी किती आहे म्हणून.
हा
मी बी सुरमा आहे म्हणलो, चांगल्या चांगल्या.
हो
पेलत नाही, तू किस खिडकी मोदी है.
अरे हट तिकडं.
हा, पाहते तुझी अवकात किती आहे, सांग उत्तर बिलकुल की त्या ढोलक्याला पाया नाही हात नाही त्याच्या ढोलकी वाजवे, तो ढोलक्या कोणता, ते वाजवणारे ढोलक कोणती, ते क्लाट कोणती आणि तो झोनका कोणता, हे तुला सांगायचं आहे.
हो, कोणती?
म्हणून म्हणायचं आहे, पाय नाही ढोलक्याले लुडा दिसते
असं असं
आणि नसून या नाक नकटी
मागते, नसुनिया नाक नकटी मुकळा मागते.
हो बहिऱ्याला ऐकू आंधळ्याला दिसते, बहिऱ्याला ऐकू आंधळ्याला दिसते, नसून या नाक नकटी मुकळा मांगते, नसून या नाक नकटी मुकळा मांगते. शाहीर साहब, अरे एक बार क्या तुझे सौ बार कुचल देंगे, एक बार क्या कासा का म्हणलो बाई म्हणजे सुअर की औलाद.
हाँ, अरे कुचाल कुचाल का बाप रे,
अरे एक बार क्या तुझे सौ बार कुचल देंगे, ना हुआ सीधा तो जूते से निहाल कर देंगे.
अरे कुचाल
भूल क्या हुई बता हमारी, तुझे इनाम देंगे.
दो दो
भूल क्या हुई बता हमारी, तुझे इनाम देंगे. नहीं तो इस भरी महफिल में, नहीं तो इस भरी महफिल में तेरे छक्के चौके उड़ा देंगे, तेरे छक्के चौके उड़ा देंगे. वो कैसे, सुन आगे आगे.
कैसे?
नर्तकाने पायामध्ये घुंगरू बांधला, मुक्या कोणत्या रागात गाऊ लागला. नर्तकाने पायात घुंगरू बांधला, मुका कोणत्या रागात गाऊ लागला. नर्तकाने पायात घुंगरू बांधला.
बांधला बांध
ओय मारुती, नर्ता नर्तकाने पायात घुंगरू बांधला, पण त्या नर्तकाला पायच नव्हते.
माय मग घुंगरू कुठे बांध?
हा, त्या नर्तकाला पाय नव्हते, परंतु तो नर्तक घुंगरू बांधून नाचू लागला आणि मुका होता, त्याला जीभच नव्हती, त्याला जीभच नव्हती, त्याला बोलता येत नव्हतं, तरी तो मुका गाणं म्हणत होता.
हो, अरे बापा नाही असं
तर तो कोणत्या रागात गाणं म्हणत होता, तो कोणत्या रागात गाणं म्हणत होता?
हो बाई,
तो मुका कोणता? तो मुका कोणता? आणि म्हणून म्हणायचं आहे, हो हो कोण किती आले इथे, कोण सांगते. त्या मुकाचं गाणं ऐकायला आणि त्या लंगड्याचा डान्स पाहिला, नर्तक लंगड्याचा डान्स पाहिला आणि त्या मुक्याचा गाणं ऐकायला तिथे लोक आले होते.
अगं बाई,
ते लोक किती होते, ते लोक किती होते हे तुम्हाला तुमच्या राऊंडमध्ये सांगायचं आहे. म्हणून अरे कोण किती आले इथे, कोण समजते, आणि नसूनिया नाक
नाक नकटी मूकळा मांगते, नसूनिया नाक नकटी मूकळा मांगते.
ओ बैराला ऐकू आंधळ्याला दिसते, बैराला ऐकू आंधळ्याला दिसते, नसूनिया नाक नकटी मुकळा मागते, नसूनिया नाक नकटी मुकळा मागते. तर ते लंगडा कोणता म्हणजे तो नर्तक कोणता, तो मुका कोणता, आणि तिथे किती लोक आले होते त्याचा डान्स बघायला आणि त्याचं गाणं ऐकायला, हे तुम्हाला सांगायचं आहे.
कोणता असेल बाई? अगं बाई,
आणि म्हणून शेवटच्या कडे काय म्हणतात, हो बाई बाळंतीन झाले जन्मले मुलं, जन्मताच बाळाने आई लागिलं. बाई बाळंतीन झाले जन्मले मुलं, जन्मताच बाळाने आई लागिलं. बाई बाळंतीन झाल्या जन्मले मुलं, आनंद झाला ना?
आनंदाची गोष्ट आहे बाई.
हो. पण जसा बाळ जन्मला तसा त्या बाळाने आपल्या आईला सगळाच गिळला.
हा, अरे अरे बोरा बोरा पोरगा, त्या बाळाने आपल्या आईले गिळला.
हा हो
अरे देवा देवा, एवढचा पोरगा त्याने हितभर गेळ, त्या हितभर गेळाले ढंगारीतीचं दूध नाही पिता येत आणि त्याने स्वतःच्या आईले गिळलं.
हो ना, गिळलं.
हा
जशी त्याची आई बाळंतीण झाली तसंच त्या बाळानं आपल्या आईला गिळलं.
हा,
तर ते बाई कोणती म्हणजे आई कोणती आणि तो बाळ कोणता?
असं बाई. कोणती असेल, कोणता?
हो बाई बाळंतीण झाले जन्माले मुलं, जन्मताच्या बाळाने आई लागेल. हो सुरमा कवी दर्शन शोध लावते, सुरमा कवी दर्शन शोध लावते, नसुनिया नाक नकटी मुकळा मानते, नसुनिया नाक नकटी मुकळा मानते. ओ बैऱ्याला ऐकू आंधळ्याला दिसते, बैऱ्याला ऐकू आंधळ्याला दिसते, नसुनिया नाक नकटी मुकळा मानते, नसुनिया नाक नकटी मुकळा मानते.